Follow me.
कुठं जायचं आपल्याला?
काय इकडे जाऊ, बोर चालू केले म्हणजे तो कोणता आंघोळ करू आपण चालू केलं.
हो हया.
मग आता तिथं 10-15 मिनिट थांबला, तिकडे का पाळी येईन आपली. म्हणून आता कुठं जायचं आपल्याला?
नंबर लागणार.
बोरला. तिथं कुठं बोर चालू केलेत म्हणा. असंच आहे रे, पाणी नसलं ना इकडं कोण आहे तिकडं काय. सकाळी हां सकाळी माणसं विहिरीला गेले, आम्ही त्यांचं वाट बघत थांबला होते.
वारीत कोण करू पण देत नाही तर.
कुठं हुडकत गेला परत त्याने काय भेटले नाही. म्हणून आता आम्ही आमचा बंदोबस्त करून घ्यायला लागला.
हा,
हा?
बोर इकडे चालू केले.
करून घेऊला लावा तुमच्या भाषेत म्हणू आपण. हा,
करून घेऊ लाव.
घेऊला लाव, जाऊला लाव.
एक तास झालं जवळपास आपल्याला आता.
अरे तास कुठं जास्त झालं. आपण कधीपासून बसला माहिती आहे का? तिथं बसून आम्ही 15-20 मिनिट उगी बसला माहिती आहे का तिकडे याच्यावर.
हापसा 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 बंद केलंय.
हा,
आम्ही कुठे जाईल तिथे ही चुलाले, इथं बी बंद आहे. मग
इथं बी हीच होलाय.
कुठे तिथं
यायला बघू उडत.
लेट आली.
अहो भरतो भरतो फुल भरतो सगळ्यांना.
हो काही बघा पाळी होईना.
शेवटी भेटलं की नाही पाणी? ओके ओके, मी thank you.
Okay.
2 तासाच्या
टाका माऊली.
2 तासाच्या प्रवासानंतर 1-1.5 किलोमीटर फिरून टोटल किती 3 बादल्या तर भेटले. त्याचा आंघोळ झालं म्हणून त्याला व्हिडिओ करायला दिलं. झालं. येताना हे आणायचं विसरलो होतो साबण, पण आपल्याला माती आहे आपली सगळं, म्हणजे की या मातृभूमीवर आपल्याला सगळं भेटतंय. म्हणून लई नाटक करायचं नाही, साबण नाही माझ्याकडे, फेसवॉश नाही किंवा हे नाही, काय नाही, काय नसतंय सगळं. रामकृष्ण हरी. हळू घ्या मामा.
दिसते का?
हा मामा, पाऊस कधी थांबेल? हा बोला की.
मी मला म्हणाले मी पाऊस पाऊस तर लय पडून राहिला बाबा.
हा नाही पाऊस. हा
आजच चालू झालाय, आजपर्यंत नव्हता चालू.
झोपलो होतो. हा एवढं उशीर झोपलो होतो.
हा
मोबाईल वगैरे तिकडं म्हणजे की आणलो आत्ता मगाशीच.
आम्ही पाणी काढताय बाहेर.
हा
हा, आम्ही पाणी काढता म्हणा.
पाणी काढताव का पाणी आत आलेलं त्याला थांबवताव?
म्हणजे आता दारी काढून पाणी काढता तर संध्याकाळी झोपा येत ना, तर झोपा येत ना संध्याकाळी.
हा हो.
तिकडून घ्या, तिकडून जा. आता पाणी जरा कमी झालं.
थांबा, महत्वाचं हे काढू द्या आधी.
हे करते हे आता मधूनच. तिकडून या आणि मध्ये फिरल्यानं अवघड होते ते.
हो. त्या मेकअप पर्यंत.
तुम्ही इकडून या.
बक बक मारा, फट फास्ट मारून निघून जात. ते कशी मारतात ते सांगा किंवा फटाडी माहिती नाही मला. पाणीच नाही आलं, मी आलं तसं आजच चालू झालं पाणी.
तेवढा तर माहित असेल.
नाही तर बेलकुंडला गेल्याशिवाय पाणी नाही आम्हाला.
पसर की लय बारीक करायला.
हा.
ने पार तिकडे मेघाकडे ने.
हिंसा परमो धर्म. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव धाराशिव, ओनली ओमराजे निंबाळकर.
धाराशिव गावातले मोठे डॉन. महाराजांचं नाव काय? हा
महाराज हरिभक्त परायण चैतन्य
हा.
चैतन्य महाराज.
महाराज बेलुकर.
आजपासून गुंडागिरी क्षेत्रामध्ये प्रथम क्रमांक.
हा, त्यांचे क्षेत्र आमच नाही का?
आगमन झालेलं आहे. त्याच्या वतीनं त्याच्या टीमचे आम्ही
असं काय नाही, योग आपलं मजाक शो चालू आहे.
सर्व या टीमचे ना सर्वाला आम्ही दादाला आम्ही सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्यासाठी जीवाला जीव देण्यासाठी.
आता जर तुम्हाला धाराशिव मध्ये कोण हात लावत असेल, नाहीतर मी धाराशिव मध्ये आलो, मला कोण काय केलं, आमचे डॉन.
चैतन्य भैया काळे.
चैतन्य महाराज काळे.
चालतंय चालतंय, बाय बाय. अजून फोटोशूट करायचा आहे मला. रामकृष्ण हरी. जरा आमच्या म्हणजे की या दिंडीतल्या माणसांना इंटरव्ह्यू द्यायचा आहे, बघू आपण. हा बोला.
हे आमचे जितूबाई किलारीकर जीवाचे जिवलग मित्र आहेत ते आमची ओळख नाही नाही म्हणजे 10-12 वर्षांनी ओळख आहे.
हा हा.
पण यांचा एक असा स्वभाव आहे, ते काही अडचण किती बी जर राहिलं, किती बी संपर्क जर राहिला तर त्यांच्यावर एक एवढंही आहे, लोकांसाठी काही पण करू शकतात, काहीही घडवू शकतात.
हो बघितलो की आता मी नाही म्हणलं तर मी किती उशीर झाला यांना भेटून, जास्तीत जास्त 1.5 ते एक दिवस झाला असेल तरी माझ्यासोबत तरी त्यांनी एवढे हे आहेत ना, मला हेच नाही की घरच्यावरीच वाटायलेत त्यांनी. हा.
तोच आहे, पण आम्हाला पण काय तेवढे नाही, पण आमचे एवढं 10-15 वर्षापासून आम्ही हे करता, पण काहीच नाही, कुठंच काही नाही, काहीही घडवू शकतात त्यांनी.
अरे टाइम कोणालाही पडते बाळा,
यांचा कसं माहिती आहे की ठेवायचं म्हणलं ना,
हा काय म्हणलात ना?
अडचण कोणालाही पडते, समजे आपलीच म्हणून चालू असतंय.
अरे बापरे,
हा
पण आम्हाला असं वाटतं की आमच्या फॅमिलीमध्ये काहीच एकदम का चेंज काहीच वाटू शकत नाही बरं.
नाही हे आता माझे पण फॅमिली मेंबरच झाले त्याने आजपासून. मी आलो ना, हो तुमच्या गावाला आलं तर मी तुमच्याकडेच येणार.
ठीक आहे, धन्यवाद माऊली. हो, यायचं यायचं, श्रावण मध्ये या, आमच्या इथं यात्रा असते निळकंठेश्वर मंदिराची.
हा कोणची यात्रा असते? नक्की येणार. आता म्हणलं ना तुम्ही श्रावणला
हा, श्रावणला राखी पौर्णिमा झालं दुसऱ्या दिवशी यायचं.
आणि आपल्याला कुठं बी कसल्याही
राखी पौर्णिमा झाल्यावर दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी.
परेशानी घडला ना, कुठे बी
हा, कारण की तुझा
हा
म्हणजे कुठे बी सपोर्ट करतात.
कार्यक्रम 11 दिवस चालतोय.
ते कार्यक्रम का?
हा, 11 दिवस असते यात्रा, मोठी असते. काय तर रोज 10-5 हजार 10-20 हजार लोक राहते यात्रेत आमच्या.
मग हे आता आपल्याला काय तर नवीन बघायला भेटलं तरी आपण प्रयत्न करू पुढच्या वेळेस म्हणजे की त्यांच्याकडे जायचं.
हो हो हो, ठीक आहे.
रामकृष्ण हरी. चला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
हा.